325 प्रयोगांची मजल मारली आहे. एक पुरुष दोन बायकांबरोबर राहिला तर, हा विचार त्यांनी जो आपल्याला बोल्ड वाटतोय तो 30 वर्षांपूर्वी मांडलेला विचार आहे. कुठेतरी आपल्याला प्रत्येकालाच मनात प्रेम म्हणजे काय नावाची गोष्ट आपण सगळेच शोधत असतो. तर त्याच्यात तू मला तो प्रश्न नाही विचारलास की आई कसं काय राहते, कारण की आबांचं तर ऑलरेडी लग्न झालेलं आहे. आणि Charchaughi हे जे आमचं नाटक आहे त्याचे प्रयोग आम्ही सप्टेंबरपर्यंत करणार आहोत, त्यामुळे काही मोजकेच प्रयोग राहिले.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star Vishwaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा एका नवीन सेटवर आली आहे. अर्थातच Charchaughi या नाटकाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री parna pethe हिच्यासोबत छान संवाद साधणार आहे. सगळ्यात आधी कशी आहेस?
मी छान आहे, तू कशी आहेस?
एकदम मस्त. तर कशी चालले दौरे हे सगळ्या नाटकाचे?
Charchaughi सुरू होऊन आता 2 वर्ष होतील. सप्टेंबरमध्ये आम्ही जवळपास आता 325 प्रयोगांची मजल मारली आहे. आणि हा जो प्रवास आहे तालमींपासनचा आता प्रयोगांपर्यंतचा, हा अर्थातच आम्हाला वेगवेगळे अनुभव देणारा हा अख्खा प्रवास होता. आणि खूप चांगले कलाकार या नाटकाच्या निमित्ताने एकत्र आलेत, त्यामुळे प्रत्येक प्रयोग करताना मजा येते, प्रत्येक प्रयोग करताना नवीन काहीतरी शोधायचा आमचा प्रयत्न असतो.
अगदीच. आणि आपल्या Charchaughiमध्ये तगडी स्टारकास्ट आहे, म्हणजे रोहिणी ताई आहे, कादंबरी ताई आहे, मुक्ता ताई आहे, सगळ्यांसोबत काम करताना कसं वाटतंय?
मी मगाशी तेच म्हटलं तसं प्रत्येक प्रयोग हा आम्ही नव्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो. म्हणजे कधीकधी नाटक करताना अशी शक्यता असते की आपले प्रयोग मेकॅनिकल होत आहेत किंवा तेच तेच आपण करतोय, तर आम्ही सगळेच कलाकार एकमेकांना पुश करत असतो की काय नवीन शोधता येईल वाक्यावाक्यांमध्ये, नाटकाच्या अर्थामध्ये अजून काय वेगळ्या पद्धतीने गोष्टी करून बघता येतील आणि समोरच्या ॲक्टरलासुद्धा आपल्याला काय नवीन देता येईल की जेणेकरून त्याच्या अभिनयातसुद्धा एक ताजेपण राहील. तर मला सगळ्याच कलाकारांचं Charchaughiतल्या कौतुकाचं हे वाटतं की कोणीच पाट्या टाकणारं काम करत नाही. प्रत्येक प्रयोग हा जीव लावून मनापासनं केलेला असतो. आणि तू म्हणालीस तसं सगळे मातब्बर कलाकार या नाटकात आहेत. अर्थातच रोहिणीताई ह्या इतक्या सिनियर आहेत की त्यांची जी कारकीर्द आहे तेवढं माझं वयही नाही आहे. तर त्यांच्याबरोबर काम करणं, त्यांना जवळून इतकं बघता येणं, त्यांच्या कामाची पद्धत अनुभवणं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, खूप विलक्षण अशी गोष्ट आहे. मुक्ताताईचं कामसुद्धा मी अनेक वर्ष बघत आलेली आहे आणि मला कायम असं वाटायचं की अरे ही नाटकात इतकं इंटेन्स काम करते, चित्रपटात इतकं त्या त्या बदलत्या माध्यमानुसार ती ज्या माध्यमाची जी गरज आहे तसं काम करते, तर काय तिची प्रोसेस असेल असं मला कायम प्रश्न पडायचा. तर या नाटकाच्या निमित्ताने तिच्याशी खूप गप्पा मारता आल्या, तिची अभिनयाकडे बघायची काय दृष्टी आहे हे अनुभवता आलं. कादंबरीचं सुद्धा काम मी अनेक वर्ष बघत आलेली आहे. तिच्या अभिनयातली जी सहजता आहे, जो खरेपणा आहे, तर तो माझ्या अभिनयातही यावा असं मला कायमच वाटतं. आणि अर्थातच जी 3 पुरुष पात्र आहेत, म्हणजे श्रेयस, निनाद आणि पार्थ. या नाटकात म्हणजे पुरुषांचे रोल खरंच अवघड आहेत, कारण काय Charchaughi नावाचं नाटक आहे, त्यामुळे असं होण्याची शक्यता आहे की त्यांना काय म्हणतात की कमी महत्त्व दिलं जाईल, पण तसं अजिबातच होत नाही. कारण काय प्रशांत दळवींनी जे लिहिलेलं हे नाटक आहे त्यामध्ये प्रत्येक पात्राला त्याचा त्याचा म्हणून महत्त्व आहे, त्याचा त्याचा म्हणून काहीतरी म्हणणं आहे आणि ते दिग्दर्शक Chandrakant Kulkarni यांनी ऑडियन्सपर्यंत आणायचा खूप मनापासून प्रयत्न केला आहे. आणि आम्ही अर्थातच सगळे ॲक्टर्स पण त्या दोघांच्या लिखाणाला आणि दिग्दर्शनाला पूरक असं काम करायचा प्रयत्न करतो.
अगदीच. आणि तसं तू काम करतीये त्यात शंकाच नाही आहे. खरं तर हे जे कॅरेक्टर आहे तुझं थोडंसं बोल्ड विचारांचं आहे असं मला जाणवलं. तर खऱ्या अर्थाने तू तुझ्या आयुष्यामध्ये कशी आहेस, म्हणजे तुझे विचार कसे त्या कॅरेक्टरशी जुळते मिळते आहेत का?
तुला हे कॅरेक्टर बोल्ड वाटलं
हां, विचार मला थोडेसे बोल्ड वाटले.
म्हणजे कुठल्या अर्थाने?
कारण आत्ता सहज जर आपण विचार करायला गेला तर एक मुलगी दोन व्यक्तींसोबत राहू शकशील, राहील का नाही ह्यात शंकाच नाही. कारण आजकाल बाहेरचे लोक पण त्या बाबतीत खूप नावं ठेवतात त्या गोष्टींशी. तर तुला
आणि सपोज जर एक पुरुष दोन बायकांबरोबर राहिला तर?
ऑब्व्हियसली त्यालाही कदाचित ते कुठेतरी हिडन असतं किंवा लपून ठेवलेलं असतं, त्यांनाही त्या मानाने फार कमी बोललं जातं असं मला वाटतंय.
म्हणजे मला असं वाटतं की हे नाटक लिहिलंय 30 वर्षांपूर्वी.
अगदीच. हां.
म्हणजे हा विचार त्यांनी जो आपल्याला बोल्ड वाटतोय तो 30 वर्षांपूर्वी मांडलेला विचार आहे. आणि आपण भारतासारख्या देशात राहतो जिथे कायमच प्रगतिशील विचार करणारी माणसं होऊन गेली आहेत. आपण महाराष्ट्रात राहतो, समाजसुधारकसुद्धा अनेक चांगले समाजसुधारक होऊन गेलेत, म्हणजे ज्योतिबा फुल्यांपासनं ते कर्व्यांपर्यंत, ते आंबेडकरांपासनं आगरकरांपर्यंत अनेक काळाच्या पुढचा विचार करणारी माणसं आपल्याकडे होऊन गेलेली आहेत. त्यामुळे अर्थातच marathi नाटकामध्ये सुद्धा ही परंपरा आहे की खूप नव्या पद्धतीचे विचार नाटकांमधनं मांडले जातात. मला प्रशांत दळवी सरांचं खूप कौतुक वाटतं की ते स्वतः 30 वर्षांचे असताना त्यांनी हे नाटक लिहिलं आहे. म्हणजे ते खूप यंग होते तेव्हा, आणि तेव्हा त्यांना असे विचार मांडावेसे वाटले ज्याच्यामध्ये ते स्त्री मुक्तीविषयी बोलतात, ते त्या अर्थाने चार बायकांना काय वाटतं त्यांच्या अंतरंगाविषयी बोलतात. कुठेतरी आपल्याला प्रत्येकालाच मनात प्रेम म्हणजे काय नावाची गोष्ट आपण सगळेच शोधत असतो, त्याचं एक ठोस उत्तर आपल्या कुणालाच माहिती नाही आहे. मग या नाटकातली आई अशी या एका विवाहबाह्य संबंधात राहते आहे, जिला 3 मुली आहेत, हा सुद्धा लोकांसाठी काळाच्या पुढचाच विचार आहे.
बरोबर.
पण ते आपण विसरतो, कारण की आपल्याला कुठेतरी एक पुरुष दोन बायकांबरोबर राहतोय हे पचवायला सोपं जातं. त्याच्यात तू मला तो प्रश्न नाही विचारलास की आई कसं काय राहते, कारण की आबांचं तर ऑलरेडी लग्न झालेलं आहे, तो प्रश्न तू मला नाही विचारलास, कारण की कुठेतरी आपल्या मनात खोलवर ह्याला आपण ओके असतो की अच्छा एका पुरुषाच्या दोन बायका असू शकतील, पण बोल्ड आपल्याला हे वाटतं की अरे एक मुलगी दोन मुलांबरोबर कशी काय राहू शकेल. ती तिचं प्रेम विनी हे जे पात्र आहे ती तिच्या प्रेमाबद्दल खरेपणाने बोलते आहे.
बरोबर.
तिचं म्हणणंच नाही आहे की आम्ही तिघंही लग्न करतो किंवा त्याच्याबद्दल ती बोलतच नाही, पण ती म्हणते की माझं ह्याच्यावर पण प्रेम आहे आणि ह्याच्यावर पण प्रेम आहे, आता मी काय करू ते तुम्ही सांगा, असा प्रश्न ती उपस्थित करते. तिच्या मनातला जो प्रेमाबद्दलचा जो द्वंद्व आहे, कॉन्फ्लिक्ट आहे, ती मोकळेपणाने घरातल्यांशी बोलते. आणि मला असं वाटतं की ते बोलते घरच्यांशी ही खूप मोठी गोष्ट आहे. अनेक गोष्टी आपण मनातल्या मनात साठवून ठेवण्याची वृत्ती आपल्याकडे असते, तर त्या तशी वृत्ती विनीची नाही आहे. मोकळेपणाने ती तिच्या आईशी, बहिणींशी बोलू शकते. याचं कारण हेही आहे की त्या सगळ्याच जणी खूप वेगळ्या पद्धतीचा विचार करतायत. विद्या म्हणजे मुक्ता जे पात्र साकारते ती सुद्धा नवऱ्यानी जेव्हा तिला एका अर्थाने बिट्रे केलं आहे त्याच्यानंतर ती तिचं तिचं आयुष्य सुरू करण्याचा विचार करते आहे. कादंबरीचं जे पात्र आहे ते सुद्धा परिस्थितीला सामावून घेऊन एक नवं आयुष्य सुरू करायची स्वप्न ती बघते. तर अशा या चौघीही जणी त्या अर्थाने खूप स्वतंत्र विचाराच्या बायका आहेत. आणि जरी बोल्ड वाटत असलं तरी मला असं वाटतं की याला एका भाषेमध्ये काय पॉली ॲमरस असणं असं म्हणतात की काही काही लोकं अशी असतात की ज्यांना एकाच व्यक्तीबरोबर नाही राहावं असं वाटत, त्यांना अनेक लोकांच्या ते प्रेमात पडतात, ज्याला पॉली अमरस असं म्हणतात. तर ही संकल्पना आता 30 वर्षांपूर्वी या नाटकात आहे, ही अर्थातच जगभरात सुद्धा प्रसिद्ध आहे ही संकल्पना. ती पटेल न पटेल हा प्रत्येकाचा वैयक्तिक मुद्दा आहे. म्हणजे मी त्याच्याविषयी हे बरोबर चूक किंवा मला असं असायचं आहे किंवा नसायचं आहे असं मी म्हणू शकणार नाही, पण असं काही लोकांना वाटू शकतं आणि त्याच्याविषयी आदर असला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे जरी हे बोल्ड वाटत असलं तरी तुझ्या पिढीतल्या लोकांनी, माझ्या पिढीतल्या लोकांनी ह्याचा बाऊ नाही केला पाहिजे. इनफॅक्ट आपल्याला काय वेगवेगळं वाटतं आहे प्रेमाबद्दल, नात्यांबद्दल, ह्याचा जास्ती खुलेपणाने स्वीकार केला पाहिजे.
अगदीच अगदी तुझ्या बोलण्यात त्या बाबतीतलं तथ्य आहे. बाय the way Parna, तुझा नवीन चित्रपटसुद्धा येतोय, विषय हार्ड नावाचा. कशा पद्धतीने प्रमोशन चालू आहे सध्या?
प्रमोशन झालेलं आहे, फिल्म रिलीज पण झाली आहे 5 तारखेला, म्हणजे कालच. आता हा इंटरव्ह्यू कधी येईल मला माहीत नाही, पण कालच ही फिल्म रिलीज झाली आहे, महाराष्ट्रभरात रिलीज झाली आहे. आणि कोल्हापूरचा खंदा कार्यकर्ता सुमित ह्यांनी ही फिल्म डिरेक्ट केली आहे, प्रोड्यूस केली आहे, लिहिली आहे आणि त्याच्यात तो प्रमुख भूमिका पण करतो आहे. कोल्हापूरच्या मातीतला हा चित्रपट आहे आणि मी या टीमबरोबर पहिल्यांदाच काम करते आहे. सगळ्यांना आवडेल, निखळ मनोरंजन करेल असा हा चित्रपट आहे. 12 वर्षांचं प्रेम आहे त्यातल्या दोन प्रमुख पात्रांचं. जो हिरो आहे त्याचं नाव आहे संध्या आणि जी हिरोईन आहे डॉली, ज्याचं काम मी करते. या दोघांचं 12 वर्षांचं प्रेम आहे आणि ते वाचवायला फक्त त्यांच्याकडे 5 तास आहेत. तर काय घडामोडी घडतात या अख्ख्या लव्ह स्टोरीमध्ये, अशी ही फिल्म आहे. विषय हार्ड. लवकरात लवकर हा इंटरव्ह्यू रिलीज कर आणि तुम्ही थिएटरमध्ये जा, अख्ख्या फॅमिलीबरोबर जा, मित्रमैत्रिणींना घेऊन जा, नवरा बायको सगळे एकत्र जाऊन मज्जा करत हा चित्रपट एन्जॉय करू शकतील.
खरं तर आपल्याला वेळेचं थोडंसं भान राखणं पण गरजेचं आहे, पण एक शेवटचे दोन प्रश्न आपले राहिलेत. आत्ता सध्या तुझी अशी फेज चालू आहे, एकीकडे चित्रपट चालू आहे, एकीकडे नाटक चालू आहे, पण खऱ्या अर्थाने पर्णाला नेमकं आवडतं काय?
मला अभिनय करायला आवडतो, त्यामुळे माध्यम कुठलंही असू देत, त्याच्या प्रत्येक माध्यमाची डिमांड्स या वेगवेगळ्या असतात. मी जर शूटिंग करत असेन तर त्या माध्यमाचे म्हणून त्याच्या त्याच्या स्ट्रगल्स असतात, त्याचे त्याचे म्हणून प्रश्न असतात किंवा त्याचे त्याचे म्हणून गमती जमती पण असतात. नाटकात जिवंत लोकं माझ्यासमोर बसलेले असतात, लाईव्ह ऑडियन्स माझ्यासमोर बसलेला असतो, त्यामुळे ते काय पद्धतीने रिस्पॉन्ड करतात त्याच्यावर सुद्धा मी काय परफॉर्म करते हा एक इंटरेस्टिंग आदानप्रदान होतं. आणि मला असं वाटतं की ते मला नाटकातलं सगळ्यात आवडतं की एखादा प्रयोग आपण करतो, म्हणजे नाटकाला प्रयोग करणं असं म्हणतात, म्हणजे तिथे काही चुकण्याचीही शक्यता असते.
अगदीच.
तर ते मला खूप आवडतं की आज प्रयोगात राहिलेली एखादी गोष्ट मला स्कोप आहे की मी पुढच्या प्रयोगात ते सुधारू शकते किंवा वेगळं काहीतरी करून बघू शकते. सिनेमा माध्यमात असं आहे की तुम्ही एक परफॉर्मन्स दिलात की तो आयुष्यभरासाठी गोळीबंद आहे, आता मग त्याच्यात बदल नाही होऊ शकत.
आणि त्यात रिटेक्स पण होतात.
रिटेक्स होतात, पण तो एकदा फायनल टेक झाला की परत तुम्ही कधीच तो बदलू शकत नाही, तो लॉक होतो. तर ती गोष्ट अशी आहे की तुम्हाला त्या क्षणी ते खरेपणाने व्यक्त होता येते का नाही ही त्या माध्यमाची गरज आहे आणि ते सगळ्यात मला चॅलेंजिंग वाटतं. त्यामुळे दोन्ही माध्यमं त्याचे त्याचे चॅलेंजेस घेऊन येतात, पण अभिनयावर माझं प्रेम असल्याने ते चॅलेंजेस स्वीकारायला मला आवडतं.
अगदीच. एखादी फॅन मुवमेंट आम्हाला सांगशील की बाबा ही काहीतरी अफलातून होती, काहीतरी वेगळी होती तुझ्या आयुष्यात?
म्हणजे आपण Charchaughiच्या आत्ता प्रयोगांच्या मध्ये आहोत आणि खरं सांगायचं तर फॅन मोमेंट म्हणजे आपण अनेक अभिनेत्रींची कामं बघत मी मोठी झालेली आहे आणि आत्ता रोहिणीताईंबरोबर मी काम करते, मुक्ताबरोबर काम करते, कादंबरीबरोबर काम करते. या अभिनेत्रींना जवळनं अनुभवणं, त्यांच्या अभिनयाची प्रक्रिया समजून घेणं हीच माझ्यासाठी खरं सांगायचं तर फॅन मोमेंट आहे. आणि Charchaughi नाटकात इतक्या सशक्त चार बायकांचं हे नाटक आहे, ती एनर्जीच स्टेजवरची वेगळी असते. त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की अशा प्रकारच्या नाटकाचा मी भाग आहे.
क्या बात आहे. खूप मज्जा आली आणि छान वाटलं तुझ्यासोबत संवाद साधून. आपल्याला वेळ थोडा कमी आहे त्यामुळे आपण इथेच थांबतोय. जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
कशाबद्दल म्हणजे?
आपल्या नाटकाबद्दल किंवा मूवीजबद्दल तुझं येणाऱ्या.
सॉरी, हा प्रश्न थोडासा रिफ्रेम कर, म्हणजे कशाबद्दल बोलू, काय सांगू प्रेक्षकांना?
हां, ठीक आहे. म्हणजे जाता जाता Charchaughi नाटक हे नक्की आवर्जून बघा. शेवटी जाताना ते सांगतात ना लाईक.
अच्छा,
आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे वळतोय. अर्थातच आपल्याकडे वेळ थोडासा कमी आहे, पण जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी मगाशी म्हणलं तसं विषय हार्ड नावाची माझी जी फिल्म आहे ती थिएटर्समध्ये चालू आहे. तर marathi प्रेक्षक नाटकांना जशी सध्या गर्दी करतायत तसं प्लीज उठून थिएटरमध्ये जा. थिएटरमध्ये फिल्म बघण्याची गंमत वेगळी आहे. OTTवर कधी येईल चित्रपट म्हणून वाट बघू नका, कारण काय हा मोठ्या स्क्रीनसाठी बनवलेला चित्रपट आहे. आणि अर्थातच पायरसी फिल्मची करू नका की फोनवर येतोय, टेलिग्रामवर येतोय, तर ते करू नका, कारण काय खूप मेहनतीने चित्रपट आम्ही बनवतो आणि तुम्ही जर साथ दिली तरच marathi चित्रपट आम्ही करत राहू शकू. तर चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि Charchaughi हे जे आमचं नाटक आहे त्याचे प्रयोग आम्ही सप्टेंबरपर्यंत करणार आहोत, त्यामुळे काही मोजकेच प्रयोग राहिले आहेत. तर जेव्हा आम्ही तुमच्या शहरात येऊ तेव्हा प्लीज नक्की प्रयोगाला या आणि हा जो अनुभव आहे तो चुकवू नका.
नक्कीच.